जास्त पसारा न करता किंवा जास्त काही साहित्यही न वापरता अगदी जबरदस्त पंधरा दिवस टिकणारी आजची ही रेसिपी फक्त रव्यामध्ये दूध मिक्स करून अगदी सहज बनणारी आणि कोणीही बनवू शकणारी अशी ही जबरदस्त रेसिपी पंधरा दिवस टिकते. मुलांच्या डब्यामध्येही सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकतात, घरी नाश्त्याला बनवू शकतात किंवा आता येत्या दिवाळी, दसरा अशा सणांमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी फराळामध्ये एक बनवू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही जबरदस्त रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने तुम्ही हा रवा घेऊ शकतात. मेजरमेंट कपाने मी या ठिकाणी एक कप भरून हा बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना आपल्याला बारीक झिरो नंबरचाच घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि मगच घ्या. आता घेतलेल्या एक कप रव्यामध्ये दोन कप आपल्याला दूध टाकायचं आहे. तुम्ही गाईचे, म्हशीचे कोणतेही दूध ही रेसिपी बनवण्यासाठी घेऊ शकतात. दोन कप दूध टाकून घेतल्यानंतर रवीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे हे दूध मिक्स झालेलं आहे, यामध्ये एक सुद्धा गुठळी वगैरे काही नाही. आता या भांड्यावरती आपण झाकण ठेवू आणि हा जो रवा आहे दुधात भिजवलेला दहा मिनिटं असंच आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. दहा मिनिटासाठी भिजवून घेतला, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुन्हा रवीने मिक्स करून घेते, म्हणजे एकसारखं दुधामध्ये हा रवा मिसळला जातो. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये हा दुधामध्ये भिजवून घेतलेला रवा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. गॅससुद्धा चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे कमी ते मीडियमच ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरतीच रवा हा आपल्याला परतत घ्यायचा आहे. म्हणजेच हे जे मिश्रण आहे दूध आणि रव्याचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हा रवा आणि दूध ढवळत असतानाच यामध्ये आपल्या चवीनुसार म्हणजेच पाव चमचा वेलची पूड टाकते. हिरवी वेलची अशी थोडीशी कुटून घेतलेली आहे आणि ती आपल्या चवीनुसार तुम्ही टाकू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. वेलचीमुळे चव छान लागते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनटं लागतात हे मिक्स करायला, म्हणजे लगेच कोरडं होत असते. रवा हा दूध किंवा पाणी लगेचच शोषून घेतो. कंटिन्यू हे असं परतत घ्यायचं आहे. यामध्ये थोड्या गुठळ्या होतात पण काही नाही, लगेचच ते आपण सारखं मिक्स केलं ना लगेच हे रव्याचं मिश्रण स्मूथ होते. दीड ते दोन मिनटं झालेले आहे. दीड ते दोन मिनटामध्येच कमी ते मीडियम फ्लेमवरती असं हे परतून घेतलं आणि तुम्ही पाहू शकतात आता हे जे मिश्रण आहे हळूहळू असं हे ड्राय व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारे ह्या रव्याचा घट्टसर गोळा झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता या ठिकाणी एक कप मी रवा घेतलेला होता म्हणून एक कप रव्यासाठी आपण दोन कप दूध वापरलं आणि एक कप साखर घालायची आहे. तुम्ही जर का हेच प्रमाण वाटीने घेतलं असेल तर त्याच वाटीने एक कप साखर घाला. जेवढा रवा घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणाने आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्या चवीनुसार थोडीशी कमी अधिक तुम्ही साखरेचं प्रमाण करू शकतात, पण हे जे प्रमाण आहे चवीला अगदी परफेक्ट असं आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर ह्या साखरेला थोडंसं पाणी सुटते, तर नंतर आपल्याला पाणी वगैरे यामध्ये काही टाकायचं नाही. फक्त हे साखर टाकल्यानंतर मिक्स करत घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जर का आपण कमी ते मीडियमच राहू दिली तर हे करपतसुद्धा नाही आणि व्यवस्थित छान असं आपलं हे मिश्रण तयार होते. आता साखर हे मिक्स केल्यानंतर असं थोडंसं साखरेला पाणी सुटलेलं आहे, तर तशाच प्रकारे आपल्याला हे आणखी दोन ते अडीच मिनिटांपर्यंत मिक्स करत घ्यायचं आहे. जोपर्यंत असा घट्टसर छान हा गोळा होत नाही तोपर्यंत मिक्स करत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात कढई सुटलेली आहे आणि असा घट्टसर हा गोळा झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते एका पसरट ताटामध्ये काढायचं आहे, जेणेकरून पटकन ते थंड होईल. अशा प्रकारे थोडंसं हे मिश्रण पसरून घेते आणि पंख्याच्या हवेमध्ये ठेवलं ना अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच ते गार होत असते. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, असंच आपल्याला पंख्याच्या हवेमध्ये हे गार करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात हाताने आपण हे जे मिश्रण आहे ना पूर्ण गोळा करून घेत आहोत. एक प्रकारचा असा गोळा झालेला आहे, अजिबात थोडंसुद्धा हे गरम नाही, पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यानंतरच हा गोळा आपल्याला करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. तर ज्या कपाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे ना त्याच कपाने एक कप मी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चाळून घ्यायचं आहे पीठ, तर अर्ध पीठ टाकलेलं आहे, अर्धपेक्षा कमी पीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी आपण पाहूच का यामध्ये आपल्याला कितपत पीठ मिक्स करायचं आहे, किती पीठ लागणार असं आहे नेमकं. अशा प्रकारे थोडं पीठ टाकून घेतल्यानंतर हाताने हे कणिकसारखं मळून घ्यायचं आहे. थोडासा हा उंडा सैलसर वाटत आहे, आणखी त्यामध्ये थोडं पीठ टाकू. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अर्धा कप पीठ टाकलेलं आहे, अर्धा कप पीठ हे शिल्लक आहे. थोडं पीठ टाकून सुद्धा पूर्णपणे हे मळून घेतलेलं आहे. आणि आता असा घट्टसर हा उंडा आपल्याला जाणवत आहे. तर आता पीठ टाकायची काही गरज नाही. तर या ठिकाणी आपला अर्धा कप पिठाचा वापर झालेला आहे. या ठिकाणी उंडा सुद्धा एकदम स्मूथ असा झालेला आहे. पीठ पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अर्धा कप पीठ लागलेला आहे. रवाच्या जाळीनुसार थोडंसं पीठ कमी अधिक लागू शकते, काही हरकत नाही. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप काही लावू शकतात. सुरुवातीलाच लावायचं आहे आपल्याला तेल किंवा तूप, नंतर लावायची गरज नाही. त्यानंतर एक उंडा घ्यायचा आहे. जसा लहान लिंबू असतो ना, लिंबूच्या साईजचा असा एक उंडा गोल करून हातावरती असा चपटा करून घ्यायचा आहे ह्या प्रकारे.
तर ही जी रेसिपी आहे तुम्हाला कशा साईजमध्ये बनवायची आहे, थोडीशी लहान किंवा मीडियम त्या साईजनुसार उंडा घ्यायचा आहे. असा थोडासा पसरून घेतलेला आहे. ज्या प्रकारे आपण अनारसे थापून घेतो ना तशा प्रकारे हे अनारशासारखं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड हे राहू द्यायचं नाही, तर असं पातळसरच पसरून घ्यायचं आहे. आणखी मी तुम्हाला काही अनारसे हे बनवून दाखवते. तर हे जे अनारसे आहे रव्याचे अगदी झटपट होतात. तुम्ही जर का जॉब करत असाल, तुम्हाला अनारसे बनवायला वेळ नसेल, तांदूळ भिजत घालायला वेळ नसेल, तर अशा प्रकारे हे रव्याचे अनारसे तुम्ही नक्कीच करून पहा. चवीला अगदी जसे तांदूळाचे अनारसे आपण बनवतो ना तशा चवीचे हे अनारसे लागत असतात, अगदी झटपटही होतात. अशा प्रकारे काही अनारसे मी तुम्हाला बनवून दाखवते. तर मंडळी, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत आलातच तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठल्या क्षणी तरी थोडासा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबा. दाबल्यानंतर ते ऑलवरती प्रेस करा. असे केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतात आणि तुम्हाला ते नवीन व्हिडिओ पाहता येतात. हे सगळं करणं निःशुल्क आहे. आता असे काही मी तीन चार अनारसे तुम्हाला एक करून दाखवलेले आहे. आता मी हे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ अशा प्रकारे लावायचे आहे आणि वरतून आपल्याला हे दाबून घ्यायचे आहे, म्हणजे तळताना तीळ निघत सुद्धा नाही आणि चवीला मस्त लागते. तीळ किंवा खसखसचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण तीळमुळे सुद्धा ही जी रेसिपी आहे ना चवीला छान लागते. अशा प्रकारे केलेले आहे. आणखी बाकीच्याही अनारशांना तीळही लावून घ्यायची आहे. ह्या प्रकारे तीळ लावल्यानंतर नक्कीच अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्या, म्हणजे तीळ ही आतमध्ये दाबली जाते आणि ती निघत नाही तळताना. सगळ्या अनारशाला ही तीळ लावून घेतलेली आहे. किंवा तुम्हाला तीळ लावायची नसेल, असे प्लेन करायचे असले तसे सुद्धा तुम्ही करू शकतात. हे सगळं काही तुमच्या आवडीप्रमाणे आहे, पण तीळ लावली तर चवीला ही रेसिपी छान लागते. अशी दाबून घ्यायची आहे, जाडसर आपल्याला ही राहू द्यायची नाही, तर अशी पातळसरच ही रेसिपी आपल्याला करायची आहे. सोबतच तेल सुद्धा गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे अनारसे आपल्याला सोडायचे आहे. खूप असं कडकडीत सुद्धा तेल नाही आणि असं थोडंसं कमी तापलेलं सुद्धा नाही, मीडियम अशा तापलेल्या तेलामध्ये अनारसे मी सोडत घेते. तर एक वेळेस चार अनारसे हे सोडून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम गॅसवरती हे अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपण जसे तांदूळाचे अनारसे तळतो ना त्या अनारशाला आपण पलटी करत नाही, तर एकाच बाजूने ते तळले जातात. पण तसं काही नाही, हे यांना यांना आपण असं उलटून पालटून तळून घेऊ शकतात. पण सुरुवातीला तळताना थोडंसं काही सेकंद तळू द्यायची आहे एक बाजू आणि त्यानंतरच मग पलटून घ्यायचं आहे झाऱ्याने आणि पलटवताना सावकाशपणे पलटवायचं आहे.
दुसरी बाजूसुद्धा तळून झालेली आहे. असा छान रंग येत आहे. असं उलटून पालटून आपण दोघं बाजू मस्त क्रिस्पी होईपर्यंत आणि छान असा रेसिपीला रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, तर मीडियम अशा गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त या ठिकाणी रंग आलेला आहे. छान असा लालसर सोनेरी रंग आल्यानंतर तेल पूर्ण झाऱ्यामध्ये निथरू द्यायचं आहे. अनारशासारखं या रेसिपीमध्ये तेलसुद्धा जास्त राहत नाही. अतिशय कमी तेलकट ही रेसिपी होत असते. असं तेल निथळून घेतल्यानंतर ताटामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी काढून दाखवते. तर यासाठी आपल्याला टिश्यू पेपरचाही वापर करायचा नाही. अजिबात जास्त तेलकट ही रेसिपी राहत नाही. तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान दिसत आहे. एखादी बिस्किटाप्रमाणेच किंवा ते नानकटाई असते ना तशाच पद्धतीची ही रेसिपी आपली दिसत असते. आता बाकीचे राहिलेले अनारसे सुद्धा आपण तशाच प्रकारे तळून घेऊ आणि असे भराभर हे दाबले जातात. पोलपाट लाटणं घ्यायची गरज नाही, हातानेच अगदी पटापट आपण हे अनारसे असे करून घेऊ शकतात. नंतर तुम्ही पाहू शकतात हाताला तेल किंवा तूप काही लावायची गरज नाही. फक्त थापत असताना असं पातळसरच थापून घ्या, म्हणजे छान क्रिस्पी हे बाहेरून तळले जातात. काही सेकंद तसंच राहू दिलं, नंतर पलटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अनारशांना जशी जाळी असते ना तशाच पद्धतीने ही जाळी पडलेली आहे. फक्त आपल्याला दोघं बाजूंनी हे तळून घ्यायचे आहे. तर आता मीडियम गॅसवरती ह्या अनारशांना सुद्धा मस्त असा रंग आलेला आहे. त्यानंतर कढईच्या आतून काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात एक सुद्धा तेलामध्ये विरघळत नाही आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. अशाच प्रकारे बाकीचेही अनारसे राहिलेले ते बनवून घेतले आणि अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. काही सेकंद तेल निथळून घेतलं आणि त्यानंतरच मग ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता बाकीचेही सगळे अनारसे तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात किती मस्त दिसत आहे. तीळ लावलेले हे अनारसे बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊसूत असतात. तर हे जे अनारसे आहे मी तुम्हाला जवळूनही दाखवते आणि तोडून सुद्धा दाखवते. वयस्कर मंडळी सुद्धा अगदी सहज हे अनारसे खाऊ शकतात, असे चवीचे हे अनारसे लागत असतात. मग ही रेसिपीची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.